बिहार विधानसभेसाठी एकूण दोनशे त्रेचाळीस जागांसाठी आज अखेर दोन टप्प्यातील मतदान पार पडले. या दोनशे त्रेचाळीस जागांसाठी एकूण दोन हजार सहाशे सोळा एवढे उमेदवार रिंगणात होते. पहिल्या टप्प्यातील मतदान हे सहा नोव्हेंबरला पार पडले असून दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज अकरा नोव्हेंबर रोजी पार पडले आणि या बिहार विधानसभेचा निकाल चौदा नोव्हेंबर रोजी जाहीर होणार आहे. मतदान पार पडताच या निकालाचे exit poll समोर आलेले आहे. या exit poll नुसार कोण बसणार खुर्चीवर आणि कोण जाणार घरी हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात bolkakatta. आजपर्यंतच्या इतिहासात सर्वात विक्रमी मतदान बिहार विधानसभेसाठी झालेले असून पहिल्या टप्प्यामध्ये पासष्ट पूर्णांक एक एवढे मतदान झालेले असून दुसऱ्या टप्प्यासाठी एकूण सदुसष्ट पॉईंट चौदा एवढे मतदान पार पडले. Exit poll नुसार बिहारमध्ये कोणाची सत्ता येणार, जनता कोणाच्या बाजूने कौल देणार हे सांगण्यात आलेलं आहे. यावेळी विधानसभेसाठी भाजप आणि जेडीयू यांची एनडीए तर काँग्रेस आणि आरजेडी यांची महागठबंधन यांच्यात मुख्य निवडणूक झाली होती. या निवडणुकीवेळी प्रशांत किशोर यांच्या जनस्वराज्य पक्षाने अचानक एंट्री घेऊन या निवडणुकीमध्ये वेगळेच असे इंटरेस्ट आणलेला होता. बिहारमध्ये झालेल्या मतदानासाठी exit poll समोर आलाय. त्यामध्ये पीपल्स पल्स नुसार एनडीएचे एकशे तेहतीस ते एकशे एकोणसाठ एवढे उमेदवार निवडून येतील. दुसरा exit poll आहे मॅट्राईजचा, यामध्ये देखील एनडीएचे एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट एवढे उमेदवार निवडून येतील असे दर्शवण्यात आले आहे. त्याच्यानंतर तिसरा exit poll आहे भास्कर रिपोर्ट, यामध्ये देखील एनडीएचे एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ एवढे एवढे उमेदवार निवडून येतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यानंतर एक exit poll समोर आलाय तो म्हणजे पीपल इनसाइटचा, यामध्ये देखील एनडीएचे एकशे तेहतीस ते एकशे अठ्ठेचाळीस एवढे उमेदवार निवडून येतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि शेवटचा exit poll आहे तो चाणक्य यांचा, यामध्ये देखील एनडीएचे एकशे तीस ते एकशे अडतीस एवढे उमेदवार निवडून येतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आता आपण पाहिलेल्या सर्व exit poll नुसार एनडीए ला बहुमत मिळत आहे असं दिसत आहे, परंतु मागील झालेल्या निवडणुकांमध्ये महागठबंधन यांना बहुमत मिळत असून सुद्धा जेव्हा मेन निकाल हाती आले तेव्हा एनडीए ला तीन ते चार जागा जास्त येऊन एनडीए चा मुख्यमंत्री बनलेला होता, म्हणजे एनडीए चे सरकार आलेले होते. हे होतं exit poll आणि वर्तवण्यात आलेले अंदाज. आता चौदा तारखेला कळेल कोण घरी जाणार आणि कोण सत्तेत बसणार. बाकी तुम्हाला काय वाटतं, बिहार विधानसभेमध्ये कोणाचा झेंडा फडकणार? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी bolkakatta YouTube चॅनेलला नक्की फॉलो करा.